आपका कितना टाइम जाता है मोबाइल में?
मतलब जाता है, मतलब आठ नौ घंटे तो जाता है.
आणि मोबाईल एक असा विषय आहे का आज म्हणजे मुलं एक टाईम जेवण कमी करतात, परंतु मोबाईलवर त्यांना पहिले मोबाईल हा पाहिजे असतो.
मोबाईल नाही दिलं तर सारखं गेम लावत बसतात मोबाईल दिल्यानंतर.
आपको क्या लगता है, मोबाइल बहुत ज़्यादा यूज़ करने से ज़िंदगी में बहुत फायदे हो रहे हैं?
बिल्कुल नहीं.
बहुत नुकसान हो रहा है.
बहुत ज़्यादा.
लेकिन एक नोटिफिकेशन आया, एक चीज़ आया, वो कब इंस्टा पे गए, कब कितना टाइम वहाँ पे बीत गया, वो सब किसी को अंदाज़ा ही नहीं होता. उसके बाद जब टाइम देखते पता चलता है, अरे तीन चार घंटे बीत गए.
का पण का मोबाईल का पाहिजे तुला?
असंच बघायला.
काय बघायचं?
टाइमपास होतो.
मग टाइमपास, पण मग घरातली कामं कोण करणार? आई आहेत ना.
आहेत ना.
Gen Z को मैं किसी चीज़ में कम नहीं बोलूँगा, बट ये बोलूँगा ना कि ज़रा पुराने लोग को देखो और सोचो कि वो कहाँ थे और तुम कहाँ हो.
हाय, नमस्कार बोल. आणि आता बघा, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपल्या आयुष्यात आलेला आहे, तो म्हणजे आपला साथी बोलू शकतो आणि आपला दुश्मनही बोलू शकतो, तो म्हणजे आपल्या हातात असलेला मोबाईल. या मोबाईलचे खूप चांगले परिणामसुद्धा आहेत आणि दुष्परिणामसुद्धा आहेत. ह्याच्यावरती पॅरेंट्स किंवा जे आताची जनरेशन आहेत त्यांना काय वाटतं, ह्याचाच आढावा घेण्यासाठी आम्ही आ- जाणार आहोत जनतेमध्ये आणि त्यांना विचारणार आहोत मोबाईल त्यांच्या आयुष्यात काय काम करतो आणि किती उपयुक्त आहे किंवा त्याचे फायदे तोटे काय. चला, वेळ न घालवता जाऊया. हमारी जो पीढ़ी है, आजकल की पीढ़ी जो सत्तानवे के बाद जन्मे है, वो बच्चे ज़्यादातर मोबाइल में रहते हैं, तो हर चीज़ की बीमारी का भी वो लक्षण के इस पे है हम लोग नक्शे पे. आपको क्या लगता है, आपका कितना टाइम जाता है मोबाइल में?
मतलब जाता है, मतलब आठ नौ घंटे तो जाता है.
आठ नऊ घंटे.
दो तीन घंटे ही जाते हैं बस.
दोन तीन तास जातात. तुला मराठी येतं?
मला येते मराठी.
मला एक सांग, ह्याचा किती दुष्परिणाम होतो आप- तुझ्या पर्सनल आयुष्यामध्ये? आईकडनं ओरडा जर नक्की मिळत असेल.
हो हो खरं हो, आई ओरडते माझ्या.
मिळतो? मम्मी चिल्लाती होगी ना कि क्या कर रही हो?
हाँ हाँ.
पप्पा भी चिल्लाते होंगे और आपकी पढ़ाई का भी नुकसान होता होगा इसमें?
हाँ.
होता है?
हाँ.
क्या लगता है, ऐसा क्यों हो रहा है? ये जब से मोबाइल अपने हाथ में आया तब से हो रहा है ये?
हाँ, ये बात तो है.
वैसे अ, दिवसाचे किती तास अ, अ, तू घालवतेस मोबाईलमध्ये?
दो तीन.
दोन तीन दिवसातून.
हो.
आणि मग अभ्यास, कॉलेज, बाकीच्या गोष्टी कशा मॅनेज?
नाही, हो जाते मैंने.
एखादा किस्सा सांगशील मला की अ, जेव्हा तू मोबाईल बघते तेव्हा आई काय बोलते? क्या बोलते मम्मी?
बहुत कुछ बोलते घर में तो अभी.
गाली वाली देते बस.
हा, गाली नाही देते, बाकीचं बोलते.
नहीं, गाली देती है बस.
चिल्लाते थोड़ा बहुत.
मुलांना बघून वाईट म्हणजे असं वाटतं का त्यांना मैदानी खेळ काय आहे या मोबाईलमुळे माहिती नाही.
हा.
त्याच्यामुळे असं मुलांमध्ये अस्वस्थता, आणि मोबाईल एक असा विषय आहे का आज म्हणजे मुलं एक टाईम जेवण कमी करतात, परंतु मोबाईलवर त्यांना पहिले मोबाईल हा पाहिजे असतो.
हा. हां.
आणि त्या मोबाईलमुळे मुलांची जी शारीरिक जी अशी क्षमता आहे पाहिजे तशी त्याच्यामध्ये असं वाढ होत नाही. म्हणजे मोबाईल जेवढा आवश्यक आहे तेवढा घातक बी नाही, एवढंच मी बोलू शकतो बा या विषयावर, बाकी दुसरं काही नाही.
बरोबर. तुमच्या घरात तुमची मुलं वगैरे मोबाईल घेतात तेव्हा तुमची पहिली रिॲक्शन काय असते?
अहो आता इतका राग येतो, पण काय करणार आहे, ते ऐकती नाही ना. म्हणजे त्यांना जेव अक्षरशः जेवण एक हाताने जेवण करते तर दुसऱ्या हाताने मोबाईल ते व्हॉट्सअप चालू राहतं, हे बघत राहतात, रील पाहतात.
हां, रील्स बघत राहतात.
म्हणजे आता असं झालं का ते आपण पाहून न पाहिल्यासारखं करण्याची आज आमची परिस्थिती तशी तयार झालेली.
नाही दिलं तर त्यांना ते अस्वस्थ होतात,
अस्वस्थ म्हणजे मग ते जेवणार नाही, राग येतो असं. तर काय बरं आहे ते.
एखादा लोक झोपत पण नाहीत, बारा बारा वाजे तर खेळत बसतात. मी पण तेच आहे, डोळ्याची वाट लागून गेली सगळी.
डोळ्यांची वाट लागून गेली.
हां.
तुम्हाला मुलं आहेत?
हा.
कोण आहे मुलगा मुलगी?
दोन मुलं आहेत.
दोन मुलं, दोन दोन्हीकडे मोबाईल असेल.
हा.
काय वाटतं त्यांना बघून? राग येतो?
हा, राग येतो. मोबाईल नाही दिलं तर सारखं गेम लावत बसतात मोबाईल दिल्यानंतर.
कितवीला आहे तुमची मुलं?
एक दुसरीला आणि एक चौथीला आहे.
बघा, एकदम छोटी मुलं आहेत आणि त्यांना पण मोबाईल हवा आहे.
हा.
मोबाईल नाही दिला तर चिडचिड होते,
हा, चिडचिड होते आणि जेवत पण नाहीत.
मग त्यांचं जेवण व्हावं म्हणून मोबाईल.
मो हा, मोबाईल द्यावा लागतो.
वाईट वाटतं ना हे सगळं बघून.
हा, वाईट वाटतं.
मग एकदा जेवण नाही दिलं पण मोबाईल द्या असं आहे का?
मोबाईल पाहिजे हा.
नाही तर जेवणार.
जेवणा.
मोबाईल वापरल्यामुळे किती तास तुझे वाया जातात?
अख्खा दिवस.
अख्खा दिवस वाया जातो.
हा.
नंतर पश्चाताप होतो असा की अरे काय करत होतो दिवस?
नाही, नाही होत पश्चाताप विचार.
मजा येते.
हा.
मला एक सांग, आ, तू कितवीला आहेस?
आता बारावी झाले.
बारावी झाली.
हा.
मग घरी आरडाओरडा तर पक्का मिळत असेल, मग तेव्हा तू काय बोलतोस?
हा. काय नाही, लक्ष देत नाही एवढं.
मग तू आता थोडासा वापर कम कमी करशील?
कमी करणार.
किती?
अं, रात्री वापरणार नाही मग रात्री.
रात्रभर जागायचा?
हा हा.
असं काय बघतो रे?
रील्सच, बाकी काय नाही. <laughs>
मोबाईल जास्त वापरणं किती घातक आहे, काय सांगशील?
काय अंदाज नाही आपल्याला, पण घातक आहे.
घातक आहे. तू वापरतो ना?
हो, बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी. तू अख्खा दिवस तर नाही वापरत याच्यासारखं?
नाही नाही, अख्खा दिवस नाही.
कामापुरती वापरतो? कामापुरती.
पाच ते सहा तास दिवसात.
दिवसातून. हेच पाच सहा तास जर तू जिम क- करशील किंवा एक्सरसाइज करशील किंवा वेगळ्या गोष्टी करशील तर तुला नाही वाटत तुझा फायदा होईल?
काय माहिती आता, ते बघावं लागेल वॉक कमी करून.
जर मोबाईलचा वापर कमी केला तर वाटत नाही आयुष्यात काहीतरी बदल होईल? होईल की नाही?
शंभर टक्के होईल.
मग काय करणार, काय बदल करू शकता जर कमी केला तर? खूप खूप गोष्टी आहेत करणार.
खूप करू शकते ती.
लाईक काय
लाईक जिम करू शकते ती, मैदानी खेळ खेळू शकते, काहीतरी विषय वेगळा.
है ना? आपको क्या लगता है मोबाइल बहुत ज़्यादा यूज़ करने से ज़िंदगी में बहुत फायदे हो रहे हैं?
बिल्कुल नहीं, बहुत ज़्यादा.
बहुत नुकसान हो रहा है. कितना टाइम यूज़ कर लेते हो आप?
मैं मुश्किल से दो ढाई घंटा, उससे ज़्यादा नहीं.
दो ढाई घंटे जब फ्री टाइम मिलता था.
राइट.
कोई एक मैसेज होगा देना चाहोगे जो मोबाइल यूज़ कर रहे हैं? मैं भी करता हूँ, आप भी करते हो.
मोबाईल यूज़ पे ये बोलूँगा कि अगर मोबाइल यूज़ भी करो तो सिर्फ रियलिटी देखने के लिए करो, अदरवाइज़ लोग बहुत ज़्यादा गलत चीज़ों के लिए भी यूज़ कर रहे हैं. और सबसे इम्पोर्टेंट, जितना मोबाइल यूज़ कर रहे हो ना, I think उसमें आप अपनी फैमिली और रिलेटिव से क्लोज हो जाओ.
और वो जेंजीज में दिखता नहीं है. आज के जो सत्तानवे के बाद जो पैदा हुए हैं वो तो अलग ही जनरेशन.
Gen Z को मैं किसी चीज़ में कम नहीं बोलूँगा, बट ये बोलूँगा ना कि ज़रा पुराने लोग को देखो और सोचो कि वो कहाँ थे और तुम कहाँ.
आज के डेट में मराठी कळतं कुठल्याही आजचे जे जनरेशन आहे त्यांना काही काम सांगितलं की त्यांना प्रत्येक मिनिटाला कंटाळा येतो. हे कशामुळे काय वाटतं?
ॲक्च्युली मोबाईलमुळेच. आता माझी पण मुलगी आता नववीला आता जाईल, पण मोबाईलशिवाय राहतच नाही. तिला किती मी बोललं ना, हो मोबाईल थोडा कमी कर, पण चिडचिड करते. पण थोडंफार समजावं लागतं. मग हातातून घेतलं की थोडं पण बघतेच, पण मी थोडं थोडं हे करतो.
ते नवीन जनरेशन आहे, जनरे जेन्झीज आहे,
जनरेशन किती बोललं ना तरी पण ऐकत नाही. एक छोटी पण आहे, तिला पण मोबाईलशिवाय राहतच नाही. पण आम्ही थोडं थोडं कमी करायचा प्रयत्न करतो, पण ऐकतच नाही. सध्याची जनरेशन तर ऐकतच नाही ते लहान मोबाईलशिवाय.
याला कारणीभूत पॅरेंट्स नाही वाटत, त्यांनी दिलाय म्हणून ते वापरतायत.
हां, पॅरेंट्सच आहे, कारण ह्याच्या अगोदर मोबाईलच नव्हता. आम्ही तर बिना मोबाईलचे. हां, ह्याच्या अगोदर काही सोशल, आता सोशल मीडिया आल्यापासून जास्तच हे झाले.
कंटाळा खूप येतो ना आजकाल जनरेशनला. काय काम पाणी आणायला सांगितलं तरी मोबाईल बघायचा आहे त्यांना.
हां, थोडं जरी काम सांगितलं तरी मग म्हणणार, हा तुझे तू घे ना दोन मिनटं, मी काम करते, <laughs> काहीतरी बघते.
प्रत्येक गोष्टीला कंटाळा आहे. काही काम सांगितलं कंटाळा आहे, कारण हातात मोबाईल आहे, तो त्यांना सोडता येत नाही. आणि तो सोडू नये त्याच गोष्टींना ते फ्री टाईममध्ये कदाचित तुमचं काम करतील, पण कंटाळा खूप आहे. काय वाटतं एकंदरीत बघून?
त्या काय आईवडिलांची बी चुकी आहेत थोडीफार नाही का. मोबाईल द्यायचं एवढ्या कमी वयात लेकरांना मोबाईल देणं हे चुकीचं आहे. हां, पहिलं त्यांना स्टँड झालं पाहिजे स्वतःच्या ह्याच्यावर, नाही का? कळलं पाहिजे की बाबा आपण काय करणार आहे पुढं, काय करू शकतो, मग बाकीच्या गोष्टी करायला पाहिजे त्यांना. मोबाईल देणं एवढ्या लवकर चुकीचं आहे. काय काम सांगितलं की ऐकायला जरा राग रागपणा होते त्यांचा. मोबाईल असला की नको वाटतं काम करायला. चोवीस तास हातात मोबाईल पाहिजे त्यांना. अभ्यास नाही त्यांना, गेमिंग लय लागते, गेम खेळायला आवडतं. हां, माणसं लेकरांच्या डोक्यावर परिणाम होतो ना मोबाईल जास्त दिला की. हां, मैदानी तर खेळ नाहीच नाही, गेम खेळून खेळून ते बुद्धीवर जरा पै परिणाम होते त्यांच्या. असं खेळ शरीराला त्यांच्या हीच नाही की बाबा ताकदच नाही की जाऊन बाहेर कुठे खेळावं, नवीन काहीतरी शिकावं, असं त्यांची इच्छाच नाही. हां.
टाईम वेस्ट होतो किंवा असं बोलू शकता तुम्ही, पण कधी कधी त्याचे फायदे पण असू शकतात ना. जसे की लहान पोरं बिझी राहतात, आईवडिलांना थोडं काम करायला वेळ भेटतो किंवा बाकीच्या पण गोष्टी होतात, त्यामुळे पण लोक मोबाईल देतात. कारण माझ्या जर फॅमिलीमध्ये बघितलं तर आमची म- स्वतःची आत्या आहे, ती मुलांना मुद्दाम मोबाईल देते, जेणेकरून तिला कामं करायला भेटतात. एक लहान मुलगी आहे, एकटी घरात सांभाळते. कधी कधी मुलं जेवत नाही, त्याचे काही काही परिणाम पण होतात त्यांच्यावर, जसे की आता जेवतच नाही ती, मोबाईल घेतल्याशिवाय ती जेवत नाही.
त्यांना म्हणून डिपेंड आहे तुमच्या पूर्णपणे डिपेंड आहे. हां, माहीत पडायला पाहिजे नेहमी मुलांना मोबाईल देत आहे तर का देत आहे, ते मोबाईलमध्ये काय करतायत काय करतायत ते लक्ष दिलं पाहिजे. असे इंटरनेटवर भरपूर सारे ॲप्लिकेशन्स आहेत जे पॅरेंट्स कंट्रोल्स असतात. असे भरपूर सारे आता नवीन युगामध्ये ॲप्लिकेशन्स आलेत जे पॅरेंट्सला समजू शकतात, त्यांना लिटरली दोन्ही साईडला क्लोन्स पण होऊ शकतात फोनचे.
तुम्हाला हे बोलायचं की द्या, पण थोडा पुरती द्या, तुमचं काम झालं संपला.
असं तर नाही बोलता येणार, पण तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्या त्या मुलांवर की मोबाईलवर ते काय करतायत, कसे करतायत आणि कुठे करतायत.
मोबाईल वापरताय ना तुम्ही?
हा, वापरतो.
मग आई वडील काय बोलतात तेव्हा?
वरडतात थोडे, अभ्यास कर बोलतात, आता पेपर आहेत.
मग तू नुकसान होतं ना मोबाईल?
होतं.
तुला कमी पर्सेंटेज कधीतरी मिळालेच असतील.
मिळालेत आता.
कितीला?
आठवीला.
आठवीला. पहिले किती होते?
पहिले फिफ्टी होते, आता आता फोर्टी टू पडलेत.
वाईट वाटतं आता नाही वापरणार मोबाईल?
नाही, जास्त नाही वापरणार, पण थोडं थोडं वापरणार.
तुला वाटतं नुकसान होतात की फायदे होतात मोबाईल?
नुकसान होतंय.
मग आता वापरणार? वापरणार
हा.
का? पण का मोबाईल का पाहिजे तुला?
असंच बघायला.
काय बघायचं?
टाइमपास होतो.
मग टाइमपास, पण मग घरातली कामं कोण करणार? आई आहेत ना?
आहेत ना. हां.
आई बाबा
घरातले पण काम करतो ना.
काय करतो?
करतो, मदत लावतो, हात लावतो घरातल्यांना.
पण तू आता काहीतरी मोबाईल बघत असशील आणि आईने काही काम सांगितलं तेव्हा काय वाटतं की मोबाईल बघत राहावं?
नाही, मोबाईल ठेवून जायचं कामाला.
करतो तू ते काम पक्का करतो की वे फक्त कॅमेरा पुरती आहे?
नाही करतो.
नाही, आम्ही करतो.
जब वो इंसान रहता है, बिजी रहता है, तो उसको तीन चार घंटे, चार घंटे, पाँच घंटे चले जाते, पता ही नहीं चलता। और मेन कि सब डिजिटल हो रहा है, सब कुछ डिजिटल हो रहा है, लेकिन उसमें नुकसान ये हो रहा है कि जो एक्टिविटीज़ होती है, जो फोकस होता है, वो सब हट जाता है।
हां
क्योंकि अभी मोबाइल यूज़ कर रहे हैं, किसी काम से यूज़ कर रहे हैं, लेकिन एक नोटिफिकेशन आया, एक चीज़ आया, वो कब इंस्टा पे गए, कब कितना टाइम वहाँ पे बीत गया, वो सब किसी को अंदाज़ा ही नहीं होता।
हां डायवर्ट होतो.
उसके बाद जब टाइम देखते पता चलता है अरे तीन चार घंटे बीत गए। तो मोबाइल अच्छा है, वो अच्छी चीज़ है, लेकिन थोड़ा मोबाइल भी अच्छे यूज़ के लिए हो। इंस्टा भी चलाओ, ऐसा कुछ नहीं है, लेकिन थोड़ा लिमिट में चलाओ कि हाँ आधा घंटे का लिमिट है, मैं कर रही हूँ, आधा घंटा यूज़ किया, उसके बाद ख़त्म कर दो। बट उससे मेन फोकस हटता है कि अभी जो शॉर्ट्स वीडियो देखते हैं हम, वो शॉर्ट्स की वजह से घंटे चले जाते हैं।
हां घंटे चले जाते,
और सेकंड थिंग कि अगर उसमें उसमें अटेंशन स्पैन कम होता है। अगर आप दिन में सौ वीडियो देखते हो, उसके बाद अगर आप बड़ी वीडियो लॉन्ग पंद्रह सोलह मिनट की वीडियो देखने जाओगे तो, तो देख ही नहीं पाओगे, बोर हो जाओगे, तुमको लगेगा कब स्किप करके मैं अपना स्क्रॉल करूँ।
बोर बोर हो जाओ बस.
किसको पसंद है जॉब पे जाना, मेहनत करना, स्ट्रगल करना, नाइन टू फाइव किसको पसंद है? किसी को नहीं पसंद है। अगर मैं एक जॉब पर्सन हूँ, अगर मैं जॉब भी कर रहा हूँ तो मेरी एक कंडीशन है, रिस्पॉन्सिबिलिटी, इसलिए मैं जॉब कर रहा हूँ। नहीं तो किसको पसंद है सुबह उठ के अपना नींद ख़राब करके जॉब पे जाओ? सबको पसंद है मैं एक कंफर्ट जोन में लेटे रहूँ, स्क्रॉल करूँ, अपना डोपामिन हिट करूँ। लेकिन ये सब चीज़ होती है जो लॉन्ग टर्म में जब टाइम बीत जाता है तो रियलाइज़ होता है कि ये सब नहीं करना चाहिए था। यही सब चीज़ होती है।
म्हणजे मोबाईल मोबाईल जास्त वापरल्यामुळे दुष्परिणाम तर खूप आहेत त्याचे. काय वाटतं, आजची जनरेशन आहे ती कंटाळा जो आहे त्यांच्या अंगात खूप दिसतोय, त्याला कारणीभूत कुठेतरी मोबाईल पण आणि पॅरेंट्ससुद्धा आहे. काय वाटतं बघून हे सगळं?
सगळ्यात मोठी गोष्ट आईवडिलांच्या संसार कसं म्हणजे सांगणार की मोबाईल जर लहानपणापासूनच मोबाईलचं त्याला देणारच नाही तर काहीतरी होऊ शकतं. आणि आताचे जनरेशन हे एका मोबाईलविना त्यांना हां जगू शकत नाही, म्हणजे करमत नाही, करमत नाही. म्हणजे मोबाईल म्हणजे हवं म्हणजे हवं. आणि ती आदत आहे ना लहानपणापासून ला लागते. आणि लहानपणापासून जर आदत नाही लागली तर त्याचा विकास काही ना काही चांगला परिणाम आणि काही ना काही त्याचा होऊ शकतं पोरांवरती. कारण आपण लहानपणापासूनच पोरांना जे शिकवलं जातं तसंच ते वागतील.
मग यांचा कंटाळा घालवण्यासाठी काय करायला पाहिजे? मोबाईल त्यांच्या हातात देऊच नाही असं तुम्हाला
आई वडिलांच्यावरती डिपेंड आहे मुलगा कसा कोणत्या लाईनवरती जातो. आणि जर मुलगा जर चांगल्या लाईनवरती जाणार, आई वडिलांचे संस्कार असणार, त्या हिशोबाने होतं. आणि एखादा आई वडील लक्ष द्यायला भाग पाहिजे.
बघा, हे यांचं मत होतं आणि आपण वेगवेगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया तुम्हाला दाखवल्या. काय वाटतं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मोबाईल जास्त वापरत असाल तर किती तास वापरताय असंही आम्हाला कळवलं तरी चालेल, पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, मोबाईल जितका फायदेशीर आहे तितकाच नुस नुकसानदायकसुद्धा आहे. कमेंट करून आम्हाला सुचवा, कळवा आणि पाहत राहा Shreshth Maharashtra. कॅमेरामॅन विजय शॉसोबत अमोल तेली, ठाणे.